दयानंद कानेकरांचा आणि माझा अनेक दिवसाचा परिचय आहे. एक अतिशय दातृत्वशील माणूस, एक जाणत असलेला माणूस, गोरगरिबांच्या हर घडीला धावून जाणारा माणूस आणि या चंदगड शहराचा विकास करण्याचं स्वप्न बघणारा एक व्यक्ती आपल्यासमोर या नगराध्यक्षाच्या रूपाने उभा आहे. मला खात्री आहे की दयानंद कानेकरांना आपण एक संधी दिली तर मला वाटतं या चंदगड शहराचं पूर्णपणाने विकास ते करतील आणि आपल्या या ज्या अपेक्षा आहेत त्या निश्चितपणाने पार पाडतील. बंधू, आज चंदगड शहरामध्ये अनेक समस्या आहेत ज्याचा उल्लेख नंदाताईंनी केला, गोपाळरावनी केला, रामराजेंनी केला आणि राजेश पाटलांनी सुद्धा केला. याला त्यांनी विकास आघाडीनं जो वचननामा दिला त्यामध्ये लोकाभिमुख, पारदर्शक, भ्रष्टाचार मुक्त कारभाराची हमी त्यांनी दिलेली आहे. त्यांनी रवळनाथामध्ये शपथ घेतलेली आहे की आपण पारदर्शी या चंदगड शहराचा कारभार करू, आपण निश्चितपणानं या शहराच्या विकासासाठी प्रयत्न करू. अमृत योजनेतून प्रस्तावित 24 कोटीची जी योजना आहे ती आता अंतिम मंजुरीच्या टप्प्यात आहे. मी लिखितपणानं तुम्हाला वचन देतो की या निवडणुकीनंतर आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे अर्थ खाता आहे, त्यांच्याकडे आपण बैठक लावू आणि ही ताबडतोब योजना कशी मंजूर होईल आणि आपल्या सगळ्या गावांना, आपल्या उपनगरांना पाणी कसं मिळेल याची आपण निश्चितपणानं खबरदारी घेऊ. घन कचऱ्यापासून खत निर्मिती करणे बंधू हे अतिशय आवश्यक आहे. कागल शहरामध्ये आम्ही लोकांना सवय लावली की कचरा म्हणजे ओला कचरा आणि सुका कचरा वेगळं करणं आणि ओल्या कचऱ्यापासून वीज निर्मिती आम्ही कागलमध्ये केली आणि सुक्या कचऱ्यापासून डम्पिंग ग्राउंड करून प्लास्टिकचं रिसायकलिंग करण्याचा प्रयत्न केला. आमच्या कागल शहरामध्ये चिमूटभर सुद्धा आपल्याला कचरा दिसणार नाही, कचऱ्याचं कोंडाळं दिसणार नाही. हे असंच काम दयानंद कानेकर तुम्हाला आम्ही करून देण्यासाठी तुम्हाला आम्ही सहकार्य करू आणि हे घन कचऱ्याचं हे गाव हे कचरामुक्त गाव करू, एवढा विश्वास तुम्हाला या निमित्ताने आम्ही देतोय. मग ते आपण सर्वांची आपली अडचण आहे की ग्रामीण रुग्णालय 50 बेडचं आणि त्याचा उच्च पद्धतीची वैद्यकीय सेवा ज्याचा उल्लेख नंदा त्यांनी केला. स्त्री रोगतज्ञ इथं नाही, भूलतज्ञ नाही आणि बालरोग तज्ञ इथं नाही. मला वाटते की निश्चितपणे यामध्ये मी लक्ष घालेन आणि हे ग्रामीण रुग्णालय चकाचक करण्यासाठी आवश्यक ती सगळी खबरदारी आम्ही घेऊ आणि यामधून गरीब लोकांची जी सेवा होते, तर सामान्य माणसाला बेळगावला जाणं, गडहिंग्लजला जाणं परवडत नाही, या ठिकाणी त्याची सोय करण्यासाठी आपण निश्चितपणाने प्रयत्न करू. अंडरग्राऊंड ड्रेनेजची व्यवस्था करण्याचा विषय नंदा त्यांनी मांडला.
आपलं सगळं पाणी हे भुयारी गटारद्वारे आपल्याला STP प्लॅन्टमध्ये सोडायचं आहे आणि प्रोसेस करून नदीमध्ये सोडायचं आहे. आज जे आपल्या शहरातलं पाणी आहे ते तसंच गेल्यामुळं आजूबाजूच्या शहरातल्या नागरिकांच्या आरोग्यावर फार मोठा परिणाम होतोय. आणि आता हे अंडरग्राऊंड ड्रेनेज हे आता सगळ्या गावाला करण्याचं केंद्र सरकारने ठरलं आहे. अमृत योजनेमध्ये याला पैसे मिळत आहेत. निश्चितपणानं हाही प्रकल्प आपण या ठिकाणी राहू. आपल्या गावामध्ये क्रीडांगण करणं, वाहतुकीची समस्या सोडवणं, रवळनाथ मंदिराचा सुशोभीकरण करणं, सोलर लाईट बसवणं, दलित वस्तीची सुधारणा करणं, महिला सबलीकरणासाठी प्रयत्न करणं, शहराचे चौक सुशोभीकरण करणं, म्हणून या सगळ्या कामासाठी दयानंद काणेकरांना निवडून द्या. एक 100 कोटीच्या वर या निधी मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि येणाऱ्या या सगळ्या 5 वर्षामध्ये हे चंदगड शहर अतिशय चकाचक करण्याचा प्रयत्न दयानंद काणेकर त्यांचे सगळे सहकारी करतील याचा विश्वास आम्ही देतो. आणि मी मगापासून सगळ्या वक्त्यांची भाषणं ऐकल्यानंतर मी हबकूनच गेलो की आपल्या या शहरामध्ये आणि आपल्या तालुक्यामध्ये एवढी दहशत. अहो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय शिकवलं, महात्मा गांधींनी आपल्याला काय शिकवलं आणि कसं आपण करू शकतो. मला खरोखर आश्चर्याचा धक्का बसला राजेश पाटलांचं भाषण ऐकल्यानंतर, नंदाताईंचं भाषण ऐकल्यानंतर. म्हणून आपण चाललो कुठं, कशासाठी राजकारण समाजकारण करायला लागलो आपण? आपण समाजकारण राजकारण करायला लागलो लोकांना सबल करण्यासाठी. आपण राजकारण समाजकारण करायला लागलो लोकांच्या जीवनात चांगले दिवस आणण्यासाठी. हे कसं राजकारण? आणि मी स्वतः मुख्यमंत्र्यांना भेटून हे सगळं कानावर घालीन आणि तुम्हाला त्रास होणार नाही याची काळजी हसन मुश्रीफ स्वतः घेईल याचा विश्वास मी या निमित्तानं देतो. आणि रामराजेंनी दोन जाता सरकारवर टीका केली होती, त्याशी मी सहमत नाही. तर आम्ही युती सरकारमध्ये सामील आहोत. युती सरकारनं उत्कृष्ट काम केलं आहे. तुम्हाला गेल्या दसरा दिवाळीला माहिती आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली होती. 1500 रुपये मिळाले तरी तुम्हाला मिळतात तरी हात वर करा बघूया. रामराजे आम्ही केले बाबा. गेल्या दसरा आणि दिवाळीला आईला 7,500 आणि मुलीला 7,500 रुपये आले. 15,000 करा आणि काय बाजार फुल, बाजारपेठा फुल. नवऱ्याकडे पैसे मागायचे पर्याय नाही साडीला, त्यानं उसनं घेतलं नवऱ्याला मागून. आणि आम्ही 43,000 कोटी रुपये खर्च करून आजपर्यंत एकही महिना चुकवलेला नाही. आणि 2100 रुपये देण्याचं उदाहरण तुम्हाला आम्ही दिलेलं आश्वासन. येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आता तेही सांगतील आम्ही केलं, आम्ही सांगतो आम्ही केलं, आमचा अर्थमंत्री आहे. ते म्हणतील तिन्ही तिघांनी अंदाज समजा उद्या जर बटणं टकाटाकट दाबली तर मी या राज्याचा मंत्री आहे, ते मुख्यमंत्री आहे. परंतु नारळ निवडून आला की लवकरात लवकर तुम्हाला 2100 रुपये मिळाले राहणार नाही, ते तुम्हाला या निमित्ताने सांगतो.
तुम्हाला तांदूळ गहू मोफत मिळते, मिळते का नाही? 10.5 हजार वीज बिल माफी केलेली आहे आम्ही आणि या महायुतीचा मी घटक मंत्री आहे. म्हणून ह्याचंही श्रेय आमच्या थोडं वेळानं इकडून येणार होत्या नाही, पण मला वाटतं की अशी कामं गरिबांची करण्यासाठी आता जे मी सगळं सांगितले कुणी केले काय, आणि ह्यामुळे मी 6 वेळा निवडून आलो. नाही, कसं निवडून मी कसं देते मला निवडून? आणि म्हणून आमचा नगरसेवक कसा असला पाहिजे, तुम्हाला छेद लागले ह्याला काय आलं पाहिजे, म्हणजे काठी घेऊन घरात जाऊन मारायला नको, त्याचं दुखणं बरं करण्यासाठी तुमचं सुख तुमचं दुःख या नगरसेवकाचं सुख दुःख असलं पाहिजे, तुमच्या समस्या या यांच्या असल्या पाहिजे. आणि म्हणून आमच्या या नगरसेवकांचं कार्यालय हे तुम्हाला दिलासा देणारच असलं पाहिजे. तुम्हाला सर्वांच्या जीवनात चांगले दिवस आणण्यासाठी त्यांनी काम केलं पाहिजे. रस्ते गटरी होत जातील, 5 वर्षांनी आणि ते खराब होतील, पुन्हा ती करावी लागतील. परंतु माणसाचं जीवन आता मुलं शिकून बेकार झालेले आहेत. आता इथं मी ऐकलं की 2 नंबरचे धंदे वाढलेले आहेत, हे वाढलेले आहेत. कसं करणार आहोत आपण, कसा समाज घडवणार आहोत आपण, लोकांनी काय जबाबदारी आपल्याला देतो निवडून. म्हणून म्हणलं हे फार गंभीर प्रश्न आहेत, इकडे लक्ष द्यायचं असेल आणि आपल्याला बेरोजगारांना हाताला काम द्यायला लागायचं असेल तर तुम्हाला आम्हाला निवडून द्यावं लागेल. आणि येणाऱ्या 2 तारखेला आपल्या नारळ चिन्हासमोर बटन दाबून आपण प्रचंड मताने दयानंद काणेकर आणि आमच्या या 17 उमेदवारांना निवडून द्यावं अशी कळकळीची विनंती करतो आणि 3 तारखेला मिरवणुकीला बोलवावं अशी विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.